आम्ही इथं जे असाइनमेंट वगैरे घेतो, आता आपण काय करतो, आपल्या शिकवण्याची पद्धत कशी आहे, कुठलाही चॅप्टर म्हणजे आपण असं नाही करत स्टेट बोर्ड आणि एन सी आर टी असं नाही करत. तर स्टेट बोर्ड आणि एन सी आर टीमधले जे चॅप्टर आहेत ते चॅप्टर वाईज पण कंबाईन नाही करत. म्हणजे समजा एक बीट आहे, चॅप्टरमधलं एक बीट आहे, तर त्याच्यातले स्टेट बोर्डमधले क्वेश्चन आणि त्यातले एन सी आर टीतले क्वेश्चन या दोघाला एकत्र करून आपण शिकवतो. म्हणजे असं नाही करत की समजा एक एक चॅप्टर घेतला, तो स्टेट बोर्डमधून शिकवला, नंतर पुन्हा त्याचा एन सी आर टी घेतला, असं नाही करत. त्यात टाईप वाईज करतो आपण एकत्र, म्हणजे बीट वाईज एकत्र करतो. तर for example sequence and series हा टॉपिक आहे, त्याच्यातले ए पी आहे समजा, तर स्टेट बोर्डमधले मधले ए पीचे प्रॉब्लेम आणि एन सी आर टीमधले ए पीचे प्रॉब्लेम एकत्र करून आपण घेतो. तुम्हाला ते कळत पण नाही कुठलं स्टेटचं आहे, कुठलं एन सी आर टीचं आहे. आणि ऑब्जेक्टिव्ह पण असंच घेतो, सी टी आणि जे ईचं असाइनमेंट कंबाईन करूनच घेतो आपण. मग त्यातले दोन चार क्वेश्चन सी टी असतात, दोन चार जे ईचे असतात, तुम्हाला ते कळत पण नाही. डिफिकल्टी लिहून कळू शकतं. समजा एखादा सोपा असला क्वेश्चन तर तो सी टी लेवलचा असतो, अवघड असलं तर जे ईचं, पण ते ते काय आपण त्या ह्याच्यात पडत नाही. आपण ऑब्जेक्टिव्ह पण इंटिग्रेट करून शिकवतो सी टी आणि जे ईचे, आणि सिलेबस पण सी टी आणि जे ईचा एकत्र करून शिकवतो. त्याचा फायदा काय आहे तर सोपं जात आहे एक तर, आणि डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट समजा एन सी आर टी घेतलं, डायरेक्ट जे घेतलं तर समजायला अवघड जात आहे.